आदरणीय युवा नेतृत्व दत्ताभाऊ निकम यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ज्ञानेश्वर खैरमोडे व मित्रपरिवार, येवला. येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिर तसेच माजी नगरसेवक दत्ताभाऊ निकम, सनीभाऊ कुसुंदल व एस एम बी टी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने महामृत्युंजय मंदिर परिसरामध्ये सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन मंगळवार दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अमरधाम येथे करण्यात आले असून तरी शिवभक्तांनी सदर शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे.
S M B T hospital Dhamangaon व महामृत्युंजय मंदिर यांच्या सौजन्याने दिनांक अकरा मार्च अ, मंगळवार रोजी आपण एक शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्या शिबिरामध्ये आपण सर्जरी, त्यामध्ये हायड्रोसिल, हर्निया, अपेंडिक्स यासारख्या आजारावर अ, तपासणी या ठिकाणी करणार आहोत. त्यानंतर मेडिसिनमध्ये आपण अ, चक्कर येणे, थकवा जाणवणे, मधुमेह अशा आजारांची आपण तपासणी करणार आहोत. त्यानंतर नेत्ररोग अ, तपासणी आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यानंतर शिबिरामध्ये जी तपासणी केली जाईल, त्यानंतर जी उपचाराची गरज पडेल, त्यासाठी आपण हॉस्पिटलमार्फत अ, गाडीची सोय करा, एक सुविधा यामार्फत अ, करणार आहोत. तर अ, इथल्या जे आहेत अ, आजूबाजूचे येवला परिसरातील, तालुक्यातील, तर अ, त्या रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा ही S M B T hospital अ, धामणगाव आ- आमच्या वतीने एक अ, विनंती करतो.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.